नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार. तर या दिवशी आलेले आहे वटपौर्णिमा. दरवर्षी आपण ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमा ही साजरी करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वच सवाष्ण स्त्रिया पूजा क वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास देखील करत असतात. पण बऱ्याच महिलांना शंका असते की उपवास आपण करतो तर उपवासाला काय खावे, उपवास कधी सोडावा, त्यासोबतच अविवाहित मुली उपवास करू शकता का, पौर्णिमेचे नियम काय आणि या दिवशी आपण काय करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर वटपौर्णिमा हा उपवास खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी काही चुका होऊ नये त्याची देखील काळजी घे घेणे गरजेचं आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, त्यासोबतच आपला संसार आनंदाने भरून निघावं यासाठी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो आणि प्रत्येक गोष्ट करताना त्याचे काही नियम हे पाळावेच लागतात, म्हणजे त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते. तर बघा, वटपौर्णिमेचा उपवास हा अविवाहित मुली करू शकत नाही. तर अविवाहित मुली या चांगला पती मिळावा तर यासाठी हरतालिकेचे व्रत हे करत असतात, तर त्यांनी वटपौर्णिमेचा उपवास हा करू नये. तर बघा, सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवले होते तो दिवस म्हणजेच वटपौर्णिमेचा दिवस आणि त्यामुळेच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आपल्या असलेल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि हाच पती सात जन्म मिळण्यासाठी प्रत्येक सवाष्ण स्त्री हे व्रत करत असतात. तसेच बऱ्याच महिला या वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करत असतात, तर असं चुकून देखील करू नये. तर शक्य नसेल तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जाणे तर तुम्ही किंवा तुमच्या जवळपास वडाचं झाड नसेल तर तुम्ही नर्सरीतून वडाचं रोपटं आणू शकता आणि त्याची देखील पूजा करू शकता. पण चुकून देखील वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करू नये, तर त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाहीच, पण उलट वाईट परिणाम देखील भोगावे लागतील आणि त्यामुळेच वडाच्या झाडाची फांदी तोडून आणू नये आणि त्याची पूजा करू नये. त्यासोबतच वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या, पांढऱ्या आणि डार्क निळ्या रंगाची बांगडी किंवा साडी देखील घालू नये. त्या उलट तुम्ही लाल, हिरवा, पिवळा किंवा केशरी रंगाची साडी ही घालू शकता. घरामध्ये या दिवशी मांसाहार हा चुकून देखील करू नका किंवा त्याच्या आदल्या दिवशी देखील संध्याकाळी करू नका. या दिवशी घर घरामध्ये भांडण होणार नाही याची देखील काळजी घ्यावी. तसेच घरामध्ये शिवीगाळ देखील करू नये. घरामध्ये प्रसन्नता या दिवशी ठेवावी. त्यासोबतच या दिवशी मोठ्यांचा अपमान करू नये. त्यानंतर गर्भवती स्त्रिया ज्यांना सातवा आठवा महिना असेल तर त्यांनी वडाची पूजा करू नये किंवा उपवासही करू नये. त्यासोबतच एक ते सहा महिने ज्यांना प्रेग्नन्सी असेल तर त्यांनी पू पूजा केली तरीही चालेल आणि उपवास जमेल तर करा, पण उपवासाचं खाऊन तुम्ही उपवास हा करा. त्यानंतर वटपौर्णिमेचा उपवास कधी करावा आणि कधी सोडावा, तर बघा, पौर्णिमे पौर्णिमा हा पौर्णिमा ही दहा तारखेला आहे, तर दहा तारखेला म्हणजेच मंगळवारी हा उपवास धरावा आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडावा. तर उपवासाला काय खावे? तर तुम्ही सर्व प्रकारचे फळे ही खाऊ शकता. यासोबतच दूध, चहा घेऊ शकता. तर कॉफी घेऊ नये, कॉफी या उपवासाला चालत नाही. त्यानंतर ड्रायफ्रूट देखील तुम्ही खाऊ शकता. त्यासोबतच या दिवशी दानधर्माला देखील खूप महत्त्व आहे, तर तुम्ही दानधर्म देखील करू शकता. सवाष्ण स्त्रियाला स्त्रियांना तुम्ही शृंगाराचं साहित्य देऊ शकता. काचेच्या हिरव्या किंवा लाल बांगड्या किंवा एखादी साडी तुम्ही सवाष्ण स्त्रीला देऊ शकता. तर या काही गोष्टींचे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी पालन करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.